नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत घरच्या घरी बाजरीचं पीठ कसं बनवायचं. तर इकडे माझ्याकडे बाजरी आहे जी डीमार्टमधून विकत आणलेली आहे आणि त्याचं आपण हे अशाच पद्धतीने एकदम छान असं बाहेर विकत मिळतं असं बाजरीचं पीठ घरच्या घरी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजरी दळायची राहिलेली आहे किंवा तुम्हाला बाजरीचं पीठ तयार केलेलं मिळालेलं नाही आहे किंवा बाजरीचं पीठ गिरणीतून दळून आणायला तुम्ही विसरला आहात तर काळजी नका करू. तर इकडे माझ्याकडे बाजरी आहे आणि याचं पीठ आपण घरच्या घरी कसं बनवणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर साधारण अर्धा किलो किंवा एक किलो असेल तर अगदी कमी क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही बाहेर बाजरी दळायला नाही दिलीत तरी पण चालेल. तुम्ही ही अगदी बाहेर मिळते, बाजरीचं पीठ जसं दळून मिळतं तसं तुम्ही घरच्या घरी मिक्सरवरती दळू शकता. तर मी इकडं चटणीचं भांडं घेतलेलं आहे आपलं आणि याच्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घेऊया, सॉरी बाजरी घेऊया. बाजरी स्वच्छ नीट करून घ्यायची आहे. याच्यामध्ये चार पाच मी मुठी घातलेले आहेत आणि आपण झाकण लावून ह्याला मस्त असं दळून घेऊया. तर इकडं आता सुरुवातीला पीठ हे नाही थोडंसं रवाळ झालेलं आहे. अजून आपल्याला एक दोन मिनटं मिक्सर चालवावा लागेल. बघू शकता तुम्ही असं रवाळ झालंय. आणि आता आपण बघू शकता एकदम पीठ हे बारीक दळलं गेलेलं आहे. तरीही आपण ह्याला आता चाळून घेणार आहोत एकदा. इकडे चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आपण हे दळलेलं पीठ आहे ते घालायचं आहे. ऑलमोस्ट बारीक झालेलंच आहे पण तरीही आपण एकदा चाळून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता एकदम बाहेर विकत मिळतं, बाहेर गिरणीमध्ये दळून मिळतं, तसं आपण बाजरीचं पीठ घरच्या घरी छान पद्धतीने बनवलेलं आहे. कोणतीही भेसळ नाही, काहीच नाही, एकदम प्युअर आपण बाजरीचा आटा घरी बनवलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सगळी बाजरी लागेल तशी दळून घेतली तरी चालेल, एकदम पीठ नाही करून ठेवलं तरी चालेल. तुम्हाला जशी गरज पडेल तसं तुम्ही बाजरीचं पीठ हे दळून घेऊ शकता. आणि शेवटी जो बाजरीचा जो हे राहतो, बारीक रहाळ राहील ना, ती पुन्हा मिक्सरवरून काढून घेतली ना की त्याचं पण पीठ बनलं जाईल. आता ही जी रहाळ राहिलेली आहे, जरा मोठा मोठा पार्ट राहिला आहे, तो मिक्सरला पुन्हा घालायचा आहे आणि पुन्हा दळून घ्यायचा आहे. आणि ही प्रोसेस जी आहे ती सगळ्या शेवटी करायची, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये असा बारीक बारीक बाजरीचा रवा राहील. इकडे बाजरीचं पीठ आपलं दळून झालेलं आहे, चाळून पण झालेलं आहे, पण आता ही रहाळ राहिलेली आहे तर ती आपण ना पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत. आणि मिक्सरवरून दळून काढणार आहोत. पण हे बारीक दळून घेतलेलं आहे आणि आता हे चाळून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता फायनली बाजरीचा आटा म्हणजे बाजरीचं पीठ आपण घरच्या घरी मस्त असं बनवलेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने घरच्या घरी बाजरीचं पीठ बनवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.